वाटणीवरून दोन भावाभावांमध्ये वाद होतात हे काही नवं नाही. घरामध्ये वाद होतात, घरं विभागली जातात, एवढंच नाही तर बांध कोरण्यामुळे एकमेकांच्या डोक्यात दगडं घालणारे भाऊसुद्धा याच मातीत आहेत आणि उभं आयुष्य कोर्ट कचेऱ्याच्या दारात घालणारे भाऊसुद्धा याच मातीत आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आज एक वेगळी गोष्ट आहे शेतकरी बांधवांनो. परभणीमधल्या गंगाखेड तालुक्यातलं एक खेडेगाव आणि त्या खेडेगावामध्ये हा सगळा किस्सा घडला आहे. वाटणी करायची होती, पण ही वाटणी करण्यासाठी कुणाला बोलवावं? गावातले 10-5 लोक बोलवले पाहिजे का? नातेवाईक बोलवून त्यांच्यासमोर तमाशा केला पाहिजे का? तर अजिबात नाही. परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड तालुक्यामधलं खादगाव आणि तिथलं दहिफळे नावाचं कुटुंब यांनी ठरवलं की वाटणी तर करायची आहे, पण कोणत्या गावाच्या चार पुढाऱ्यापुढं नाही किंवा मग नातेवाईकांच्या समोर तमाशा करायचा नाही. आपल्याच घरातले लोक, 3 भावंड, 3 सुना आणि घरातले आई वडील सगळे एकत्र बसले आणि वाटणीला सुरुवात झाली. दहिफळे कुटुंबाकडं सगळी 15.5 एकर जमीन, गावामध्ये घर अशा पद्धतीची संपत्ती होती. आणि मग वाटणी कशी काय करायची? जवळपास एका एका मुलाला, म्हणजे 2 मुलं प्राध्यापक होते, सगळ्यात मोठा आणि सगळ्यात छोटा, मधला मुलगा शेती करत होता. एका एकाच्या वाट्याला जवळपास 5-5 एकर जमीन येत होती. आणि मग ही वाटणी कशी काय करायची? तर 2 जे प्राध्यापक भाऊ होते तर त्यांनी ठरवलं की आमच्या वाट्याची जमीन आम्ही शेती करणाऱ्या भावाला देणार, म्हणजे मधल्या भावाला देणार. 5-5 एकर जी जमीन वाटणीला येत होती त्यामधली 2-2 एकर जमीन जे होते ते प्राध्यापक किंवा नोकरीत लागलेले भावांनी त्या मधल्या शेतकरी भावाला देऊन टाकली. म्हणजे काय, 15.5 एकरपैकी 9.5 एकर जमीन शेती कसणाऱ्या त्या मधल्या भावाला देण्यात आली होती. आणि एवढंच नाही तर त्या 2 नोकरी करणाऱ्या भावांनी हा सुद्धा निर्णय घेतला होता की मधल्या भावाची, शेती करणाऱ्या भावाची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, त्याच्यामुळे त्याच्या मुलाच्या शिक्षणाची आणि लग्नाची जबाबदारीसुद्धा आम्ही घेणार. अशा पद्धतीनं सगळ्या जावा तिथं होत्या, सगळी मुलं होते, आईवडील होते आणि त्यांच्यामध्ये ही सगळी वाटणी खरं तर झाली होती. ही सगळी वाटणी झाली आणि सगळ्यात चर्चेचा विषय झाला. ही बातमीसुद्धा प्रचंड viral झाली सोशल मीडियावरती की आदर्श वाटणी अशी म्हणता येऊ शकते. आपल्या भावानं जे आहेत, नोकरी करणाऱ्या भावानं शेती करणाऱ्या भावाला जमीन दिली, अशा पद्धतीनं समजून घेतलं आणि अशा पद्धतीनं ह्या सगळ्या बातम्या व्हायला लागल्या. ही सगळी गोष्ट viral झाली. मात्र जमिनीच्या तुकड्यासाठी एकमेकांच्या डोक्यात दगडं घालणारे भाऊ, जमिनीच्या त्या तुकड्यासाठी, बांधाच्या एवढ्या एवढ्या जागेसाठी उभा आयुष्य कोर्ट कचऱ्यामध्ये घालणाऱ्या भावांसाठी खरं तर हा एक धडाच म्हणावा लागेल. वाटणी करायची म्हणलं की गावातले 10-5 लोक गोळा केले पाहिजे, नातेवाईकांच्या समोर तमाशा केला पाहिजे आणि मग सगळं घराचा खेळखंडोबा केला पाहिजे. अशा पद्धतीची जी परिस्थिती आहे त्यांच्या खरं तर थोबाडीत मारणारी ही घटना आहे. परभणी जिल्ह्यातल्या दहिफळे कुटुंबानं दाखवून दिलं की भाऊ असावेत तर कसे असावेत, वाटणी असावी तर कशी असावी. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मतसुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या रॉयल शेतकरीला सबस्क्राईब करून ठेवा.